भावनाताई ह्या ॲक्टिवज आहेत त्या प्रचारात सहभागी आहेत त्यांना जी जबाबदारी दिलेली आहे पक्षाने त्या पद्धतीने ते जबाबदारीचं या ठिकाणी भूमिका निभवत आहे आणि सातत्यानं त्या आमच्या संपर्कात आहेत आणि त्यांना जी जबाबदारी आमचे मुख्य नेते राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेबांनी दिलेली आहे त्या पद्धतीनं त्या भूमिका उठवत आहेत ठीक आहे योग्य वेळी त्या प्रचारात उतरतील तुम्हाला सर्वांना दिसतात बंद दार चर्चा होती नव्हती प्रचाराला सुरुवात करण्यासाठी आम्ही या पूर्वीसह तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आलो आणि सर्वच गोष्टी चर्चेच्या बाहेर सांगणं गरजेचं नाही शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी महायुतीच्या काळामध्ये झालेलं आहे आणि आपण सर्वजण पाहता की हे तीर्थक्षेत्र जागतिक स्तरावर खऱ्या अर्थ स्थळ व्हावं आणि सर्व सुयुक्त अशा पद्धतीनं या ठिकाणी भूमिका या ठिकाणी विकासाचे काम निर्माण करण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादा पवारांनी घेतलेली आहे आज पवित्र दिवस गुढीपाडवा आहे आणि पवित्र तीर्थक्षेत्र पोरादेवी या ठिकाणी आई जगदंबा आणि शिवालाल महाराजांचं आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी महायुतीच्या उमेदवाराचं आज आम्ही करणार आहोत थोड्याच वेळात या ठिकाणी आमच्या उमेदवार राजेशताई मल्ले पाटील यासुद्धा या ठिकाणी पोहोचणार आहेत सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्व तिन्ही पक्षाचे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज प्रचाराचा नारळ या ठिकाणी आम्ही वाढवणार आहोत भावनाताई ह्या ॲक्टिव्हच आहेत त्या प्रचारात सहभागी आहेत त्यांना जी जबाबदारी दिलेली आहे पक्षाने त्या पद्धतीने ते जबाबदारीचं या ठिकाणी भूमिका निभवत आहे आणि सातत्यानं त्या आमच्या संपर्कात आहेत आणि त्यांना जी जबाबदारी आमचे मुख्य नेते राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दिलेली आहे त्या पद्धतीनं त्या भूमिका वठवत आहे अर्जुन खोतकरांनी सांगितलं की ते नॉट नॉट रेक्शन लागत नाही त्यांचा अजिबात नाही आम्ही कालपासून त्यांच्या संपर्कात आहे सर्वाच्या दिवशी सुद्धा माननीय मुख्यमंत्री त्यांच्यासोबत बोलले आणि संपर्कात आहे मात्रात नाही ठीक आहे योग्य वेळी त्या प्रचारात उतरतील तुम्हाला सर्वांना बंद दार चर्चा ही नव्हती प्रचाराला सुरुवात करण्यासाठी आम्ही या पवित्र तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आलो आणि सर्वच गोष्टी चर्चेच्या बाहेर सांगणं गरजेचं नाही आता तो आशीर्वाद कोणाला राहील हे निकाल तर निकाल लागल्यानंतरच या ठिकाणी सिद्ध होणार आहे परंतु या तीर्थक्षेत्राचा विकास खऱ्या अर्थानं शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी महायुतीच्या काळामध्ये झालेला आहे आणि आपण सर्वजण पाहता की हे तीर्थक्षेत्र जागतिक स्तरावर खऱ्या अर्थावर पर्यटन स्थळ व्हावं आणि सर्व सुयुक्त अशा पद्धतीनं या ठिकाणी भूमिका या ठिकाणी का, विकासाचे काम निर्माण करण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ साहेबांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादा पवारांनी घेतलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी बंजारा समाजाला हे सांगण्याची गरज नाही की विकास आमच्या तीर्थक्षेत्राचा या बंजारा समाजाच्या काशीचा कोण करतो आहे समाजाच्या लोकांना माहीत आहे आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट